नमस्कार. दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी भुसावळ शहरातील जामनेर रोडवर सायंकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान सालाबादप्रमाणे 12 गाड्या ओढण्याचा उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी अष्टभुजा माता आणि सप्तशृंगी माताचा जयघोष करत शहरातील हजारो भाविक उपस्थित होते. याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते युवराज लोणारी, गब्बरभाऊ पिंटूभाऊ कोठारी, किरण महाजन यांनी या संदर्भात माहिती दिली आणि माजी मंत्री आमदार एकनाथराव खडसे यांनी शुभेच्छा दिल्या.
नमस्कार.
आजच्या दिवसाचं काय वैशिष्ट्य आहे?
चैत्र महिन्यात ह्या सर्व 12 गाड्या इथून ओढल्या जातात आणि श्री कैलासवासी चिमण नागो पाटील यांनी सुरू केलेली ही परंपरा आहे आणि ही परंपरा त्यांच्या पुढच्या पिढीनं अव्याहत सुरू ठेवलेली आहे. आपण बघत असाल की आबालवृद्धांचा, तरुणांचा, लोकांचा, महिलांचा अमाप उत्साह तुम्हाला इथे दिसून येत आहे आणि या 12 गाड्या अगदी दरवर्षी देवाच्या कृपेने निर्विघ्नपणे ओढल्या जातात. आजपर्यंत कुठलीही चुकीची घटना घडल्याचं इथं कुठलंही असं रेकॉर्ड नाही आहे. मी त्या आमच्या सर्व देवपुरुषांना ज्यांनी परंपरा सुरू केली त्यांच्या चरणी माथा टेकून ह्या आजच्या ह्या दिवसाची सुरुवात चांगली हो अशी देवाजवळ प्रार्थना करतो.
भाऊ, साधारणतः किती वर्षाची परंपरा या 12 गाड्यांना आहे?
साधारण 50 वर्षाच्या अगोदरपासून सुरुवात आहे.
सॉरी?
50 वर्षा अगोदरपासून, म्हणजे 50 वर्ष झालेलं आहे या गाड्याला.
काय 50-60 वर्ष?
हां.
ॲक्च्युअल प्रोसिजर काय काय असतं जरा सांगाल?
प्रोसिजर म्हणजे सकाळपासून पूजा अर्चा चालते. त्याच्यानंतर गावामध्ये एक मंदिर आहे, घर आहे नाले आजींचं, तिथे दर्शन होतं भक्ताचं. तिथून मग ते गावातनं फिरतात आणि मग अष्टभुजापर्यंत येतात. मग अष्टभुजा मंदिराची जी 12 गाडी आहे ही शनी मंदिरापासून ओढल्या जातात, अष्टभुजापर्यंत ओढल्या जातात. परत तिथून मग ते शंकर चिमण पाटील स्वर्गीय आमचे गुरुवर्य आहेत, ते त्यांच्या घरी जाऊन तिथे समारोह हे होतो.
एक कोणीतरी व्यक्ती असतो जो ह्या गाड्यांना ओढतो, तो मान या वर्षी कोणाला आहे की तो दरवर्षी एखाद्या व्यक्तीला असतो?
हां.
भगत ज्याला म्हणतात. येस.
हरीश अनिल लोखंडे
अरे
हां हां.
भगत आहे, गोलू झोपे, निलेश पाटील.
बघले बघले.
आणि ही परंपरा जी आहे चिमण नागो पाटलांपासून चालू आहे. या पिढीला कमीत कमी 5-7 पिढ्या झालेल्या आहेत. तेव्हापासून हे भुसखेडा होतो, तेव्हापासून ही परंपरा चालू आहे.
भुसखेडा असल्यापासूनची परंपरा आहे.
हो.
आपल्या सगळ्या टीमला बोला बोला बोला.
हे आजोबापासून चालू आहे हे परंपरा.
आणखी कोणी काही बोलू इच्छित? भाऊ.
बोल अष्टभुजा माता की, बोल सप्तशृंगी माता की,
अष्टभुजा देवीच्या यात्रेच्या निमित्तानं या ठिकाणी परंपरागत गेल्या अनेक वर्षापासून 12 गाड्यांचा कार्यक्रम चालू.
शंकर चिमन.
ते शंकर चिमन पाटील हे पहिले पहिले भगत होते, मूळ भगत होते आणि त्यांनी ही परंपरा त्या कालखंडामध्ये सुरू केली आणि तेव्हापासून तर आजपर्यंत फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी वतनदार पाटलांचा याला पुढाकार असतो. त्याबरोबर जनतेचाही याला प्रतिसाद चांगल्या रीतीने मिळतो. फार मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी हजारोच्या संख्येने जनता या ठिकाणी महिला पुरुष येत असतात आणि या 12 गाड्यांच्या या कार्यक्रमाला प्रतिसाद देत असतात. एक भव्यदिव्य कार्यक्रम असला तरी एक सांस्कृतिक कार्यक्रम न बघता हा एक भक्तीचा कार्यक्रम आहे आणि या भावनात्मक कार्यक्रम आहे. वर्षानुवर्षे या कार्यक्रमाची भावना जुळलेली आहे आणि त्यामुळे याच्यामध्ये सहभागी होण्यासाठी इतक्या मोठ्या संख्येनं लोक आलेले आहेत. मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो.
धन्यवाद भाऊ.
अष्टभुजा माता की,
बोल अष्टभुजा माता की, बोल अष्टभुजा माता की, बोल अष्टभुजा माता की, बोल अष्टभुजा माता की.